जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई.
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 जय जय विठोबा रखुमाई. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन
बसलेल्या लोकांनी थोडं थोडं पुढे सरकायचंय.
सुखावले, पाहता लोचन सुखावले.
बसलेल्या लोकांनी थोडं थोडं पुढे सरकायचंय, विनंती आहे. इथले सुद्धा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण,
पाह विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
जय रखुमाई.
जय विठोबा रखुमाई,
जय जय
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा जय जय विठोबा
रखुमाई।
कृष्ण हरी.
हरी
जय जय राम कृष्ण हरी. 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 माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. विठ्ठल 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 बोला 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 बोला. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव. विठ्ठल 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 विठ्ठल.
घडले सेवा काही सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझे, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले खुन माळिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. माहो शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार, माहो शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रेत रूपजन कोण? सेवा भक्तिहीन ग्रामवासी. असे ग्रामवासी की ज्यांना भक्ती माहिती नाही, ज्यांना सेवा माहिती नाही, ते गाव स्मशानवाटा आहे आणि ते लोक प्रेतरूप आहेत. म्हणून जीवन जगत असताना तुम्ही गुणसंपन्न नाही झालं तरी चालेल, नाही तर तुमची प्रेतात गणना होईल. तुम्ही ज्ञानसंपन्न नाही झालं तरी चालेल, धनसंपन्न नाही झालं तरी चालेल, मानसंपन्न नाही झाले तरी चालेल, सेवा संपन्न व्हा. सेवा धर्म परम गहनो योगी नाम अपि अगम्य. वा, सेवा करा, सेवा. वा, लय कंटाळा आला सेवा करायची. तुकाराम महाराजांनी लिहिलंय, तो कामणे करा सेवा आले जीवावरी तरी,
आले जीवावरी तरी, आले जीवावरी तरी.
तरी. माणसाने सेवाच करावी. गंधमादन नावाच्या वानराने सांगितलं, कुंभकर्णा, मी रामाचा म्हणूनच जगन, रामाचा म्हणूनच मरण, रामाचीच सेवा करेल, रावणाची करणार नाही. महाराज वा. दर पंचवार्षिकला पक्ष बदली ते ते जरा बारीक ऐकून घ्या. बर, म्हणून जीवावर जरी बेतलं तरी सेवा सोडू नये. तुका म्हणे करा सेवा आले जीवावरी तरी. आमच्या भोसरीला भोसरीकर देऊनच जाते. वा, तशी संतांची सेवा ही सफळ सेवा आहे. संतांची सेवा केली महालाभ प्राप्त होतो, महालाभ. सेवी संत जोडे महालाभ रासी, सैन्य होतं विजयनगरवाल्याकडं, यांच्याकडं अडीच लाखच होतं, पण आमचा घोटाळाच आहे. हे एकत्र आले का कुरापती काढल्याशिवाय राहत नाही महाराज. पानिपतच्या युद्धाच्या ठिकाणी आपल्याच गाड्यांच्या कुरापती आपल्याला भावल्या आणि विजयनगरचं युद्ध, हे दोन युद्ध हरल्यामुळं आपण लय दिवस आलोत महाराज. चांगल्या इतिहासाच्या अभ्यासकाला विचारा, विजयनगरचं युद्ध हारायला नव्हतं पाहिजे, पण हरलो. त्याला राक्षस तागडीचं युद्ध म्हणतात. त्या राक्षस तागडीचं युद्ध हरलं आणि त्याच्यात विजयनगरचं साम्राज्य खालसा झालं. आणि मग काय महाराज, येड्या लोकांचं साम्राज्य आलं. तिथं देव मानिना, ते धर्म मानिना, काफीर कुप्र शिकन बुत शिकन ही त्यांची बिरुदावली. नरसिंह भट आणि आनंदीबाई यांनी खूप त्या नारायणगिरी पर्वतावर नारायणाची तपश्चर्या केली. भगवान नारायण प्रसन्न झाले. त्यांना एक पहिला मुलगा होता, पहिल्या मुलाचं नाव त्र्यंबक भट. आणि मग नारायणाने सांगितलं, तुमची खूप उपासना पाहून मी तुमच्या पोटी अवतार घेतो. तेच आपल्या या ओतूरला असलेले बाबाजी चैतन्य महाराज पूर्वाश्रमीचे विश्वनाथ भट, म्हणजे ते त्यांचं ज ते म्हण नारायणाचा अवतार आहे. नारायण म्हणले मी तुमच्या पोटी अवतार घेतो. ठीक आहे, आता तुम्ही इथं राहू नका, आईसाहेबांना दिवस जातील आणि मग त्यांना पर्वत चढणं उतरणं कठीण आहे, तुम्ही खाली या आणि तुम्ही आता हा प्रदेश सोडून जा. मग त्यांनी तो प्रदेश सोडला आणि ते पुणेवाडीला आले. पहिलं नाव पुणेवाडी. आता ते एवढं मोठं गाव झाल्यामुळं वाडी कसं म्हणायचं म्हणून वाडी पुसली, फक्त पुणे ठेवलं. पहिलं त्याचं नाव पुणेवाडी. पुणेवाडी म्हणजे आमची पुणेवाडी नाही हा, पारनेरची. पारनेरकर आज लय आले तिथं. पुणेवाडी, पुणे. मग पुण्याला गेले, मग ती प्रसूत झाल्या. आईसाहेबांनी त्यांना एक मुलगा झाला, तेच आपल्या गावचं भूषण विश्वनाथ भट. पहिला त्यांचा पहिला भाऊ आहे त्र्यंबक भट, दुसरे विश्वनाथ भट. पुन्हा एक मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं बापू. हे तीन मुलं मग पुण्यातच राहिले. आता पुण्यात ब्राह्मण वस्ती फार, मग काहीतरी उपजीविका केली, काही कामं धामं केली आणि मग तिथं राहिले. घर पाहिलं, घर मिळालं, राहू लागले, काही जमीन जुमला कमावला. त्या काळात स्वस्तही राहायची. आणि मग तिन्ही मुलांचे लग्न केले. थोरल्या त्र्यंबक भट, विश्वनाथ भट म्हणजे आपले बाबाजी चैतन्य आणि बाप्पू, तिघांचा विवाह केला. आणि मग नरसिंह भट आणि आनंदीबाई परलोकाला गेले. हे विश्वनाथ भट नारायणाचा अवतार होता, हे उदास होते आणि त्यांचाही विवाह झाला होता. त्यांच्या पत्नीचं नाव गिरजाबाई, म्हणजे बाबाजी चैतन्य ग्रस्ती होते. त्यांच्या पत्नीचं नाव गिरजाबाई. पुढं प्रसंग असा घडला की थोरल्याने धाकल्याने युती केली आणि यांना काढून दिलं. जसं एकनाथराव काढून द्यावं तसं काढून दिलं. आणि मग विश्वनाथ भट अंगावरल्या कपड्यानिशी बाहेर निघाले. बाहेर निघाल्यावर त्यांच्या लक्षात आलं, आता परत तिकडं आपल्या त्र्यंबकेश्वरला जाण्यापेक्षा ते त्र्यंबकेश्वर लांब आहे, इथं एक जवळ त्र्यंबकेश्वर आहे पुण्याजवळ. मग पुण्यापासून ते निघाले निघाले आणि आपल्या जुन्नर तालुक्याचं भाग्य फळलं, ते ओतूरला आले महाराज. हेच ते बाबाजी चैतन्य.
ते चालू भगवते वासुदेवा या मंत्राचा उपदेश केला. सगळी मागच्या चतुश्लोकी भागवत सांगितलं, सगळं खूप वैराग्यवान होते ते सुद्धा, नारायणाचाच अवतार होता. आणि मग दोघांनी ठरवलं आता तुला त्र्यंबकला जायचे जाऊ. मग दोघं गुरु शिष्य निघाले इथून इथून निघाले निघाले त्र्यंबकेश्वरला गेले, पंचवटीला गेले, गंगेची स्नानं केली, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा केली, त्र्यंबकेश्वर केलं आणि त्र्यंबकेश्वर करून तसंच द्वारकेला गेले. द्वारका करून काशी क्षेत्रात आले. भागीरथीचं स्नान केलं, मनकर्णिकेचं दर्शन घेतलं, काल भैरवनाथाचं दर्शन घेतलं. काशी विश्वनाथापुढं आले आणि अशी स्तुती केली या गुरु शिष्यानी की एक प्रहरपर्यंत ते काशी विश्वनाथाचं शिवलिंग डोलत होतं. महाराज काशी विश्वनाथ महाराज की एक एक प्रहरपर्यंत डोलू लागलं. मग अख्खी पंचकृषी गोळा झाली. महादेव जागृत झाले, महादेव जागृत झाले. कोण भक्त आहे की ज्यांच्यामुळे जागृत झाले? तर म्हणजे हे राघव चैतन्य महाराज. आणि हे त्यांचे कोण? म्हणजे त्यांचे शिष्य. काय नाव आहे? म्हणजे पूर्वाश्रमीचे विश्वनाथ भट. पण आता मात्र राघव चैतन्याने त्यांचं नाव केशव चैतन्य ठेवलंय. पण आवडीने लोक त्यांना बाबाजी म्हणतात. केशव चैतन्य आणि बाबाजी चैतन्य एकच असं मत चरित्रकाराचे. पण आदरणीय लरा पांगारकर यांनी मात्र हे तीन व्यक्ती होऊन गेले असंच लिहिलेलं आहे. ज्याला जे वाटन ते घ्या, मला खात्री तुम्ही यातलं काहीच घेणार नाहीत म्हणून. काही सांगू नाही फायदा नाही काय आता असो. <laughs> आणि मग ऐका, आता हे आमच्या माहेरची माणसं आली नाही तर मी तुम्हाला लय ताणला असतो धरून. ऐका ऐका माऊली, पूर्वाश्रमीचे विश्वनाथ भट, नंतर त्यांचं नाव केशव चैतन्य ठेवलं, पण लोक आवडीने बाबाजी चैतन्य म्हणू लागले. ह्या एक मत, हे ओतूरचं मत, पण मात्र संप्रदायात मात्र हे तीन व्यक्ती होऊन गेले असं एक मत, ज्याला जे घ्यायचं ते घ्या. पुढं प्रसंग असा झाला, काशी विश्वनाथाची स्तुती गायल्यामुळं एवढा समाज प्रसन्न झाला, त्यांनी त्यांना खूप धन दिलं तिथं. पण ते दोघं संन्यासी, मग ते म्हणले आता हे धन आम्हाला घेता येणार नाही. मग त्यांनी तिथंच काशीला एक मंदिर बांधलं आणि मला वाटतं त्या मंदिराचं नावही केशव मठ ठेवलं आणि तो तिथं मठ बांधला. म्हणून केशव चैतन्य म्हणजे बाबाजी चैतन्य, राघव चैतन्य स्वतः गेले होते काशीला, म्हणून या गावातून दरवर्षी दिंडी काशीला जाते. जरा टाळी वाजा त्यांच्यासाठी. मला बाबा किती मुक्काम पडतात? साठ मुक्काम पडतात. किती? तुम्ही गेले होते ना बाबाजी महाराज यावर्षी? हो, हे बघ, हे गेले होते यावर्षी पायी, बरीच माणसं पायी गेलेली. इथून काशीला दिंडी जाती महाराज. कधीतरी जा महाराज यांच्याबरोबर, सगळे मुक्काम बसलेले, जेवणाची सोय, सगळं सगळी सोय केलेली हे दरवर्षी. आणि मग इथून जाताना पाच पन्नास जातात, पण तिथं मात्र मग भरपूर येतात मंडळी दर्शनाला. मग तिथं त्यांनी तो आश्रम बांधला, काही दिवस थांबले आणि ते तिथून निघून गेले. फकीर थांबत नाही महाराज.
वद्य द्वादशी वैशाख वद्य द्वादशी दिनी
द्वादशीच्या दिनी समाधी स्वामीनी घेतली से
समाधी स्वामींनी घेतली से, समाधी स्वामींनी घेतली से,
वैशाख वद्य द्वादशी दिनी
वद्य द्वादशी, वैशाख वद्य द्वादशी वैशाख वद्य द्वादशी सुदिने,
सुदिनी समाधी स्वामिनी घेतली से
समाधी स्वामींनी घेतली से, समाधी स्वामींनी घेतली से.
सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की, सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की. आणि मग आज सर्व देव गण गंधर्व यक्ष किन्नर आजच्या तिथीला आज वैशाख वद्य द्वादशी मुरमुरे आणून ठेवा बरं का. आज क्षीरापती भाऊ झाली. तुकाराम महाराजाचा जन्म आहे शालिवाहन शके पंधराशे तीस, म्हणजे तीस आणि हे मागचे त्र्याण्णव म्हणजे किती झाले मामा? हा सदोतीस का? नाही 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 तीस आणि हे मागचे सात, सदोतीस. सदोतीस वर्षांनी तुकाराम महाराज जन्माला आले. बाबाजी चैतन्य समाधीस्थ झाल्यावर त्यांची समाधी चौदाशे त्र्याण्णव आणि महाराजाचा जन्म आहे पंधराशे तीस, म्हणजे ते पंधरा ते तीस आणि मागचे सात सदोतीस. सदोतीस वर्षाने जन्माला आले तुकाराम महाराज. ऐका, जन्माला आले तीस, चाळीस झालं, पन्नास झालं, पन्नासला कमी पाऊस पडला, एकावन्न ठाकच दुष्काळ पडला, बावन्नला ओला दुष्काळ पडला, हे ऐकलंय तुम्ही. आणि मग चाळीस, पन्नास आणि त्रेपन्न म्हणजे भाऊ तेवीस, तेवीस म्हणजे शालिवाहन शके पंधराशे त्रेपन्न. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाकडे गेले. मला पांडुरंगाने सांगितलं तुम्हाला गुरु करायचं असेल तर तुम्ही ओतूरला जा. इथं ओतूरला आली, इथं जानू तेल्याचं घर आहे पेठेत, जानू तेल्याचं घर. त्या घरी आले, झोपले आणि झोपल्यावर पहाट स्वप्न पडलं आणि स्वप्नात पुष्पावती नदीला स्नानाला चालले आणि जात असताना गुरुजी तिकडं होऊन आले आणि गुरुजींनी यांना सापडविलं, सापडविले. वाटे जाता गंगा स्नाना, वाटे गंगा स्नाना जाता सापडविले. आता तुकाराम महाराजाचा नियम होता, कोणी सत्पुरुष दिसला का दर्शन घ्यायचं, प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे. तुकाराम महाराजांनी पायावर मस्तक ठेवलं का त्यांनी डोक्यावर हात ठेवला, मस्तक तो जाना ठेविला कर, डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, म्हणा राम कृष्णारी, म्हणा राम कृष्णारी, राम कृष्णारी, राम कृष्णारी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
मंत्र दिला राम कृष्ण हरी, मंत्र दिला. तुकोबा तुम्हाला हा मंत्र रामकृष्ण आहे. आमचा पहिला मंत्र आमच्या परंपरेचा ओम नमो भगवते वासुदेव आहे. पण तुम्ही आसामी वेगळी, काही आसामीसाठी आपले नियम शिथिल करावा करावं लागतात. तिथं आपली दाटपेर धरायची नाही. तुमच्या आवडीचा मंत्र रामकृष्ण हरी ना तो मी देतो. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नवे गुंपा कोठे काही. आणि मग महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. महाराजांनी विचारलं तुमची परंपरा कोणती? मग सांगितलं राघव चैतन्य, केशव चैतन्य. सांगितले कोण मालिकेची, आपलं नाव बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. कधी घडले? माघ शुद्ध दशमी, पाहुणे गुरुवार. त्या दिवशी माघ शुद्ध दशमी होती. गोशाली वाहन शके पंधराशे त्रेपन्न, पंधराशे त्रेपन्न माघ महिना शुद्ध पक्ष दशमीन गुरुवार. केला अंगीकार तुका म्हणे. मग तुकाराम महाराज म्हणले तुमची मला सेवा करायची, माझ्या घरी जेवायला चला. कुठं चाललंय हे सगळं? स्वप्नात. गुरुजी म्हणले जेवायला येईल, पण पावशेर तूप द्यावं लागल तर जेवायला येतो. भोजना मागती तूप पावशेर. तुकाराम महाराज म्हणले ठीक आहे चला. घरी आणलं, घरी आणलं पण जेवायला द्यायचं ते सगळं पावशेर तूप वाढायचं तर विसरच पडला. पडेला विसर स्वप्ना माझी. हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ स्वप्नात बोध दिला आणि स्वप्नातला बोध खरा ठरला. स्वप्नात आम्हाला या प्रपंचाचा विसर पडला. पडिला विसर स्वप्ना माझी. घरी आले स्वप्नात, जिजाबाईने सांगितलं अगं जिजे माझे गुरु आले, स्वयंपाक कर, जेव घाल. आता जशा त्या रेणुकाबाई तशा आईसाहेब. आईसाहेब धावल्या तुझ्या गुरुला, तुमच्या आपल्या तुमच्या गुरुला काय काम आहे म्हणले. जेवायला आले, तूप पाहिजे, लेकरा बाळाला खायला नाही, पावशेर तूप कशाला पाहिजे बुवा लोकांना तूप म्हणले. हा अजिबात भेटणार नाही. घरात मालक आणि मालकिनीचं भांडण चालू झालं का शाण्याने घरात थांबू नाही महाराज. आणि मग काय कळे उपजला अंतराय. अंतराय म्हणजे अडथळा. आमच्या घरातलं आमच्या घरातली अडथळा काहीतरी झालंय. आईसाहेब जरा खवळल्या, खवळल्यावर मग आईसाहेबांनी सांगितलं नाही मी तूप नाही देणार. हे महिपती महाराजांनी लिहिलंय बरं का. आता हे याच्यात थोडासा बराच वाद आहे, कर आता गाथ्यातही लिहिले कर्कशी संगती दुःख उदंड फजिती. पण तशा आईसाहेब होत्या म्हणूनच तुकाराम महाराजाचा परमार्थ घडला, हे विसरू नका महाराज. आणि मग प्रसंग असा झाला की आईसाहेब म्हणल्या मी तूप देणार नाही, आणि तो अडथळा निर्माण झाला. काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली, महाराजांना त्वरा झाली, महाराज निघून गेले. बाबाजी चैतन्य निघून गेले, मात्र तुकाराम महाराजाच्या मनात खंत राहिली. परी नाही घडली सेवा काही, माझ्या गुरुची सेवा मला घडली नाही, ही खंत राहिली. हा आजचा अभंग विषय संपला. ऐका.
ज्ञानेश्वर देवस्थानचे एक प्रतिनिधी आणि महिपती महाराज संस्थानचे एक प्रतिनिधी.
जय जय विठोबा रखुमाई.
हा हा.
जय विठोबा रखुमाई.
जय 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 जय विठोबा रखुमाई.
राम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
बोला पुंडलिक. एकदा हात वर करा सगळेजण. माऊलीचा घोष, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे विश्वस्त चैतन्य महाराज कबीर आपल्याला सगळ्याला माऊलीचा आशीर्वाद देतील. माऊलीने म्हणावं तुका सर्वा श्रेष्ठ प्रिया मातो या. आणि नंतर सर्वांचा सन्मान.